नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हक्काच्या 2020 आणि 21 वर्षातील पीक विमा प्रकरणाला आता गती मिळणार आहे. शेतकऱ्यांचे 663 कोटी रुपये देण्यास टाळाटाळ करणाऱ्या विमा कंपनीस चाप बसणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उच्च न्यायालयात पीक विमा कंपनीच्या विरोधात आता ज्येष्ठ कायदेपंडित RN Dhorde Patil सरकारच्या वतीने बाजू मांडणार आहेत. पीक विमा कंपनीच्या विरोधात राज्य सरकारची बाजू भक्कमपणे मांडण्यासाठी वरिष्ठ कायदेतज्ज्ञांची नियुक्ती करण्यात यावी, अशी आग्रही मागणी श्री ranajagjitsinhapatil यांनी तत्कालीन कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे केली होती. हक्काच्या पीक विमा मिळावा यासाठी केलेल्या मागणीला यश आले आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी पीक विमा कंपनी जाणीवपूर्वक वेळकाढूपणा करीत होती. त्यासाठी विधी व न्याय विभागाच्या सल्ल्याने ज्येष्ठ व विख्यात सिनियर कौन्सिल पीक विमा कंपनीच्या विरोधात न्यायालयात राज्य सरकारची बाजू भक्कमपणे मांडायला हवी, अशी आग्रही मागणी श्री पाटील यांनी लावून धरली होती. बुधवार दिनांक 24 जुलै रोजी तत्कालीन कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली त्यासाठी बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत त्यांच्या मागणीनुसार सिनियर कौन्सिल सरकारच्या वतीने नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार वरिष्ठ कायदेतज्ज्ञ RN Dhorde Patil यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तत्कालीन ठाकरे सरकारकडे या प्रलंबित पीक विमा प्रकरणी अनेकदा मागणी करूनही याबाबतीत कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे नाईलाजास्तव शेतकऱ्यांना या प्रकरणात न्यायालयात दाद मागावी लागली. त्यामुळेच खरीप 2020 व 21 या 2 वर्षाचा पीक विमा न्यायालयीन प्रक्रियेत रखडला. पीक विमा कंपनीकडून वरिष्ठ वकिलांच्या माध्यमातून कायद्यातील पळवाटांचा जाणीवपूर्वक वापर करून वेळकाढूपणा करण्यात आला आहे. यावर लवकरात लवकर मार्ग काढण्यासाठी आपण तत्कालीन कृषिमंत्री धनंजयजी मुंडे यांच्याकडे यासंदर्भात बैठक बोलावण्याची विनंती केली होती. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार खरीप 2020मधील विम्यापोटी पीक विमा कंपनीकडून 90 कोटी रुपये येणे बाकी आहेत. तर पीक विमा योजनेतील मार्गदर्शक सूचनांचा चुकीचा अर्थ लावून पीक विमा कंपनीने खरीप 2021मध्ये प्रत्यक्ष नुकसानीच्या केवळ 50% नुकसान भरपाई दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आणखी 374 कोटी वितरण करणे आवश्यक असल्याने आपण या बैठकीत निदर्शनास आणून दिले होते. राज्य सरकारची विधी व न्याय विभागाच्या सल्ल्याने या प्रकरणात सिनियर कौन्सिलच्या माध्यमातून राज्य सरकारने खंबीर भूमिका घेत शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती केली होती. त्यानुसार विधी व न्याय विभागाच्या सल्ल्याने या प्रकरणात सिनियर कौन्सिल देण्याचा निर्णय बैठकीतून घेण्यात आला होता. ठाकरे सरकारने यापूर्वीच बैठक घेऊन योग्य कारवाई अनुसरली असती तर शेतकऱ्यांवर न्यायालयात जाण्याची वेळ आली नसती. आता मात्र उच्च न्यायालयात सरकारची बाजू वरिष्ठ कायदेतज्ज्ञ धुरडे पाटील मांडणार आहेत, तर याचिकाकर्त्यांच्या वतीने उच्च न्यायालयातील विख्यात विधिज्ञ व्ही. डी. साळुंके साहेबही न्यायालयात पीक विमा कंपनीच्या विरोधात शेतकऱ्यांची बाजू लावून धरणार आहेत. त्यामुळे या प्रकरणाचा लवकर लवकर शेतकरी बांधवाच्या वतीने निकाल लागेल असा विश्वास आहे. प्रलंबित पीक विमा रकमेची 12% व्याजासह मागणी. मागील 3 वर्षापासून जिल्ह्यातील शेतकरी हक्काच्या नुकसान भरपाईपासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे पीक विमा योजनेतील तरतुदीप्रमाणे 12% व्याजासह प्रलंबित पीक विमा रकमेची मागणी करण्याचा निर्णयही आपण या बैठकीत घेण्यात आला होता. दोन्ही वरिष्ठ कायदेतज्ज्ञांच्या मदतीनं 12% व्याजासह नुकसान भरपाईची संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी अखेरपर्यंत आपण पाठपुरावा करणार आहोत, अशी माहिती श्री ranajagjitsinhapatil यांनी दिलेली आहे.